बोला या लाईव्हला. जेवण वगैरे झालेत का सर्वांचे? पटापट कमेंट करा. लाईव्ह चॅटमध्ये सर्वांचं स्वागत आहे.
बोला, कमेंट करा. दोघं जण आहेत, कोणीतरी बोला पटापट. या, 9 जण आलेत वरती, बोला, कमेंट करा. आणि आज कुठं कुठं पाऊस पडला ते पण नक्की कमेंट करून सांगा. आमच्याकडं तर काही आला नाही बाबा पाऊस आज. 13 जण आलेत, या बोला. वरती 14 जण आहेत, लाईक करा, कमेंट करा, शेतकऱ्यासोबत गप्पा मारा. आमच्याकडे आहे पाऊस? आमच्याकडे नाही ना. आज चौकोन पाऊस पडला पण आमच्यावर काही आला नाही बाबा. 8 दिवस झाले पावसाचा थेंब नाही. लाईव्हमध्ये आल्याबद्दल धन्यवाद मामे, तुमचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. आणि खूप दिवसांनी आल्यात आमच्या लाईव्हमध्ये. काय काम चालू आहे? तब्येती गिब्येती बऱ्या आहे का मामाची तुमची आणि मुलांची त्यांची कसं काय तब्येती आहे? आता पण सुरू आहे का पाऊस? अरे बापरे, आमच्याकडं थेंब नाही आता पावसाचा. आभाळ वगैरे आलेला आहे पण एक थेंब पण नाही पावसाचा.
छान आहे तब्येत. ओके ओके, धन्यवाद. इकडे औरंगाबादला तिकडे परतूरला गेल्या होत्या तिकडे मग आता. संभाजीनगर, ओके ओके, धन्यवाद. आल्या तर या एखाद्या दिवशी गावाकडं मग आमच्याकडे भेटायला. वेळ भेटला तर या इकडे. आम्ही छान आहेत सगळे आता. आता शेती कामं चालू आहे. आणि सगळे मजेत आहेत. 20 जण आहेत वरती, बोला, कमेंट करा पटापट. मामा गाडी नाही चालवत जास्त. हो ना, आता काय करते, दिवसांदिवस जरा हे होत होत होतात, तकलीफ होतीन जरा. वयाच्या मानानं जरा अवघड वाटतं आता गाडी चालवणं. आणि रस्त्यांना पण अडचण खूप झाली आता. ट्रॅफिक जाम असतात रस्त्यांना पण. आमच्यासारख्याची परेशानी होती आता गाडी चालवायला. रस्ते तेच आहे, रोजच्या लाखो मोटरसायकल वाहनं येत आहेत. खूप अडचण होते रस्त्यानं.
बोला, बाकीच्यांनी पण कमेंट करा, नुसते ऐकून राहिले. 18 जण आहेत लाईव्ह वरती, बोला. अक्का कशा आहेत? अक्का छान आहेत. अक्का मी सगळं एकदम व्यवस्थित आहेत आणि ठणठणीत आहे. आता शेती कामं चालू असल्यामुळे आमची थोडी पांगडी, बाकी काही नाही, मग ओके सगळं. श्री स्वामी समर्थ. बोला, 13 जण आहेत वरती, बोला, सर्वांनी लाईक करा. श्री गुरुदेव दत्त. बोला पटापट, आता लाईव्ह संपत आली आपली, जेवण करायचं आहे 2 मिनिटात. जेवण झालं का सर्वांचं तुमचं? वरती 17 जण आहेत, बोलत कोणीच नाही. बोला, कमेंट करा. 23 जण आलेत आता. पाऊस आहे का? पाऊस नाही. विजा उरायला आता येण्याची शक्यता आहे.
शेतकरी जोडी गाजरवाडी, नमस्कार अप्पादाजी. नमस्कार रामदाजी, लाईव्ह मध्ये स्वागत. उशिरा का होत नाही पण आले बाबा. आणि तरी पण तुमचं स्वागतच करतो, उशिरा का होत नाही पण. बोला, काय चालू आहे? जेवण झालं का? आमच्या ताई काय करताय? आज काही फोन नाही आला तुमचा नाही, ताईचा नाही. जेवण झाले, पाऊस चालू आहे. आमच्याकडे पाऊस नाही ना दाजी. आज चौफुन पाणी पडला आमच्या शेजारी, पण आमच्यावर काही थेंब नाही आला. आता रात्रीचा आला तर बरा होईल बाबा, गिजा गिजा हो राहिले आता. आणि ताईचं काय चालू आहे? बोला, कमेंट करा पटापट सर्वांनी. लाईव्ह फक्त 2 मिनिटं चालणार आहेत आपला आता. जेवण झालं का दाजी? ताईची भांडी घासायचे काम चालू आहे. हो का? आमचं अजून जेवणच बाकी आहे. म्हटलं लाईव्ह घेऊ 10 मिनिटं. लाईन जोडली का हो दाजी तुमची? लाईन तुटली होती तर.
लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद सर्वांचे. शुभरात्री सर्वांना. आता मी जेवण करतोय. आता मी लाईव्ह बंद करतो. नमस्कार सर्वांना, लाईव्हमध्ये आल्याबद्दल धन्यवाद.